व्हाईट लॉटस इंटरनॅशनल हॉस्पिटलमध्ये कर्मचाऱ्यांचा छळ, पोलिसांकडून दुर्लक्ष, प्रियांका गाडे यांची पोलिसात तक्रार. रोडपाली येथील व्हाईट लॉटस इंटरनॅशनल हॉस्पिटलमध्ये व्यवस्थापन मंडळाकडून कर्मचाऱ्यांचा छळ होत आहे, अशा तक्रारी धर्मवीर कामगार संघटनेच्या प्रियंका गाडे यांच्याकडे येत होत्या. त्यानंतर त्यांनी रुग्णालय प्रशासन, पोलीस ठाणे यांच्याशी संपर्क साधूनही लक्ष दिलं गेलं नाही. या प्रकरणी पोलीस प्रशासनाने तत्काळ दखल घ्यावी, अशी मागणी प्रियंका गाडे यांनी पोलीस आयुक्त तसेच कळंबोली पोलिसांकडे केली आहे. तक्रारी आल्यानंतर रुग्णालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रितेश बिजरोई यांची भेट घेतली असता आम्ही विषय हाताळतो असं सांगण्यात आलं. त्यानंतर 3 महिने उलटूनही कर्मचाऱ्यांचे पगार भेटत नाही. हॉस्पिटल पेशंटकडून जास्तीचे बिल घेतलं जातं. हॉस्पिटलच्या या गैरप्रकाराविरोधात तेथील कर्मचारी अर्चना खरात यांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर त्यांनाच राजीनामा देण्यास सांगितलं. मानसिक छळ केला, जातीवाचक शिवीगाळ केली. पैसे वसूल करण्यासाठी हॉस्पिटल कोणत्याही थराला जाऊ शकते. यात एखाद्याचा जीव गेल्यावर प्रशासन जागं होईल का, असा प्रश्न उपस्थित होतो, अशी तक्रार प्रियंका गाडे यांनी समाजमाध्यमांद्वारे केली आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
गेल्या 15 दिवसापासून व्हाईट लोटस या इंटरनॅशनल हॉस्पिटलच्या माध्यमामधून ह्या ज्या महिला आहेत तिथे काम करतात, त्या महिलांना जातीयवाचक शिवीगाळ होते, जातीयवाचक टॉर्चर होते. हे पत्र आम्ही कळंबोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी यांना देण्यात आलेलं आहे, पण अद्याप काहीच झालं नाही. त्याच्याबद्दल काल आम्ही पोलीस स्टेशनला जाब विचारला गेलो की आतापर्यंत तुम्ही काय केलं काय नाही तक्रारीबाबत, त्याची आम्हाला काहीतरी माहिती देण्यात यावी. मग आम्ही पत्र दिले की आम्ही उद्या निदर्शनं करतो, मूक मोर्चा असं त्या पत्रामध्ये क्लिअर उद्योग होता की आम्ही उद्या मूक मोर्चा करतोय. पण पोलीस स्टेशनने असं केलं की आम्ही काहीतरी अतिरेकी असल्यासारखं आमच्या ऑफिसच्या बाहेर, माझं जनसंपर्क कार्यालय आहे धर्मवीर कामगार सेनेचं, तर माझ्या कार्यालयाच्या बाहेर आणि हॉस्पिटलच्या बाहेर, म्हणजे ज्या ठिकाणी चुकीची घटना घडते अशा ठिकाणी अशा हॉस्पिटलला प्रोटेक्ट करण्यासाठी आज हॉस्पिटलच्या बाहेर पोलिसांच्या रांगाची रांगा लागल्या होत्या हॉस्पिटलला प्रोटेक्ट करण्याच्या. म्हणजे सर्वसामान्यांनी आणि एक महिलेनी काम करायचं की नाही ह्या जगामध्ये. आज ह्या महिला निराधार आहेत, त्यांना पती नाही आहेत, लहान लहान मुलं एकटे सांभाळत आहेत, आज त्यांनी काम करायचं की नाही. वरिष्ठ पोलीस स्टेशनच्या माध्यमातून असं सांगण्यात येतं की तुम्हाला जर जमत नाही त्या ठिकाणी तर तुम्ही कामाचा राजीनामा द्या. पण त्यांनी का कामाचा राजीनामा द्यावा? ज्यांनी चुकी केली नाहीये त्यांनी कामाचा राजीनामा का द्यावा? हाच प्रश्न विचारायला आम्ही जातोय हॉस्पिटलमध्ये, तर त्यांना काही उत्तर नसल्यामुळे ते आम्हाला हॉस्पिटल कोणी भेटत नाहीयेत. हॉस्पिटलचे जे कोणी मेन असतील MD वगैरे ते कोणी भेटत नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं तर मला असं दाबण्यात येतंय भरत शेटचे वगैरे मंत्री महोदयांची नावं घेऊन की तुम्ही एखादं पॅकेट घ्या आणि गप्प बसा. जर आत्तापर्यंत सर्वच जर समाजसेवक पॅकेट घेऊन गप्प बसायला लागले तर खरोखर जगामध्ये समाजसेवेची गरज लागेल का? मग सगळेच जण उठतील उद्या, पॅकेट घेतील आणि गप्प बसतील.
आपल्याला पॅकेट घेऊन काम करायचं नाही, आम्ही खरोखर समाजासाठी काम करतो हे आम्हाला दाखवून द्यायचंय. कोणाच्या पॅकेटवरती आम्ही चालत नाहीये. आज या पीडित महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही राजपूत साहेबांना भेटायला आलो आहोत. राजपूत साहेबांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना फोन केला आणि तातडीने, ते आउट ऑफ स्टेशन असल्यामुळे तातडीने उद्या बैठक लावावी असे निर्देश दिले आहेत.
हमारे.